नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
मागील तीन दिवसांपासून साई उद्यान येथे राहणाऱ्या एका इसमाला डीवायएसपी संदीप मिटके यांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी कबुली दिली, माझ्याविरुद्ध वानवडी पोलीस स्टेशन पुणे येथे बलात्काराचा गुन्हा दाखल झाला असून दीड महिन्यापासून बँगलोर, राजस्थान, बागेश्वर धाम आणि शिर्डी येथे मी लपून राहत आहे. याबाबत वानवडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे सदर आरोपी चौकशी केली असता त्यांनी कळविले की सदर आरोपी विरुद्ध दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला असून सदर आरोपीने स्वतःच्या अल्पवयीन मुलीला जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्यावर एप्रिल दोन हजार तेवीस पासून वारंवार लैंगिक अत्याचार केले. त्यामुळे पीडित मुलगी सध्या सात महिन्याची गरोदर आहे. सदर आरोपीस पुढील तपासकामी वानवडी पोलीस स्टेशन पुणे शहर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
वानवडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरनं भारतीय दंडसंहिता कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एफ जे एन, तीनशे शहात्तर तीन आणि बालकांचे लैंगिक अपराधास संरक्षण अधिनियम पाच सहा आठ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये पीडिता ही सोळा वर्षाची असून ती सध्या सात महिन्याची गरोदर आहे. पीडितेचे वडील वय वर्ष पन्नास यांनी तिच्यावर.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.